मित्रांनो, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. Buddha is knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मित्रांनो स्वागत करतोय. आज 6 डिसेंबर विश्वरत्न महामानव बोधिसत्व drbabasahebambedkar यांची आज पुण्यतिथी आहे, म्हणजे mahaparinirvan din आहे आज. आणि त्यानिमित्ताने मी आज चैत्यभूमीला त्यांच्या दर्शनासाठी आलो आहे. सो मित्रांनो, त्यांच्या दर्शनासाठी सर्व महाराष्ट्रातून, मुंबईतून, भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून जे भाविक आहेत आणि त्यांचे अनुयायी जे आहेत त्यांच्या दर्शनासाठी इथे येत असतात. सो रात्रभर लाईन होती. रात्री मी 2:30 वाजता लाईन लावली. ती लाईन जी होती ती सीफेस, आपला जो सीफेस आहे तिथपर्यंत, तिथून सुरुवात केली लाईनला रात्री. आणि आता सध्या मी आहे, आता एंट्री करतो इथे आतमध्ये. सो इथे आता पुढे तुम्ही बघाल तर या पाठीमागे इथे एंट्री होईल आतमध्ये. आणि इथून अजून फक्त 10-20 मिनिटांनी बाबासाहेबांचं जे दर्शन घेतलं जाईल. सो व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करतोय. व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला मोठं करण्यासाठी थोडंसं हेल्प करा, कारण आपला Buddha is knowledge हा एक नवीन यूट्यूब चॅनल मी तयार केला आहे. आपले जेवढे पण बुद्धांचे, बाबासाहेबांचे जे shorts असतील, व्हिडिओ असतील, ब्लॉग असतील, हे मी या चॅनलवरती खास करून टाकतो आहे. सो सगळ्यांनी प्लीज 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 ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सो मित्रांनो, हे समता सैनिक दल आहे जे बाबासाहेबांनी त्यांच्या काळामध्ये सैन्य चालू केले होते. आणि यांना समता सैनिक दल बोलतात. आणि खूप चांगल्या प्रकारे ते त्यांचं काम जे आहे ते करतात. शिस्तबद्ध लाईन चालू आहे आता. इथे बिस्किटांचं वाटप चालू आहे. मित्रांनो, समता सैनिक दलाचं जे कार्य आहे ते खूप मोठं आहे. तुम्ही ते म्हणजे विनामूल्य, म्हणजे एकही पैसा न घेता ते काम करतात. आणि खूप मोठी गोष्ट आहे की दिवसभर उन्हातान्हामध्ये उभं राहून काम करणं. त्यांना खरंच सॅल्यूट आहे समता सैनिक दल यांना. हो, दर्शन चांगलं घ्या ना, कशाला उभं हे करताय?
काही नाही, काही नाही.
इथे लाईनीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताय.
हो, जाऊ द्या ना. ते रात्री 2:30 वाजल्यापासून उभे आहेत ते लोक. कशाला उगाच खोटं बोलताय? खोटं कशाला फालतूमध्ये बोलताय? बाबासाहेबांच्या दर्शनाला आलात ना तुम्ही, मग चांगलं दर्शन घ्या ना तुम्ही. कशाला खोटं बोलताय? हा, खोटं बोलू नका ना तुम्ही. सो तुम्ही बघितलं आता की एक माणूस जो होता बाबासाहेबांचा अनुयायी, तो मध्ये घुसत होता आणि त्याला आम्ही रोखण्याचा प्रयत्न केला. सगळे समता सैनिक दल जे रात्रीपासून उभे आहेत. सो तुम्ही मित्रांनो गर्दी बघाल, इथे खूप गर्दी आहे. रात्रीपासून लाईन लावले. मी तर 2:30 वाजता लाईन लावले, पण त्याच्या आधीपासून 5 तारखेपासून इथे भाविक आहेत. बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत, मानणारे आहेत, मानणारा जो वर्ग आहे तो रात्रीपासूनच इथे येण्यासाठी सज्ज झाला आणि दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे सर्व जे लाईन लागले, शिस्तबद्ध लाईन लागले इथे. आणि सर्वात खास करून ज्यांचं योगदान आहे ते म्हणजे समता सैनिक दल, जे बाबासाहेबांनी चालू केलेलं समता सैनिक दल जे आहे, हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक प्रोग्राममध्ये त्यांचा सहभाग असतो. सर्वात मोठा मोलाचा वाटा जो असतो तो समता सैनिक दलाचा वाटा असतो. तो आता आपण पुढे जाणार आहोत. लाईन तुम्ही बघू शकता इथे शिस्तबद्ध अशी लाईन लागलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आपण आतमध्ये जाऊन बाबासाहेबांचं जे दर्शन घेणार आहोत. संपूर्ण दादर जो आहे तो गजबजलेला आहे. बाबासाहेबांच्या दर्शनासाठी भाविक जे आहेत, अनुयायी आहेत, ते दादर या चैत्यभूमीमध्ये दाखल झालेले आहेत. सो फायनली आपण आपला जो शेवटचा टप्पा आपण पार करतोय. इथून आपल्याला आतमध्ये लेफ्ट मारायचं आहे. सगळे समता सैनिक दल, चला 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 चला. छोटा छोटा भीम सैनिक, छोटा समता सैनिक दल. हा आमचा ग्रुप रात्री 2:30 वाजल्यापासून आमच्यासोबत आहे. घाटकोपर भटवाडी इथला ग्रुप आहे संपूर्ण.
युट्यूबवर दिसेल ना? हा.
बाबासाहेबांचा जीवन परिचय या स्क्रीनवर दाखवला जातोय. बाबासाहेबांनी पहिलं जे वृत्तपत्र चालू केलं होतं मूक नायक. 5 जुलै 1923 रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली सुरू केली बाबासाहेबांनी. त्याच्यानंतर वकिली करण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयास केलेला अर्ज. मुंबईच्या शासकीय विधी महाविद्यालयात शिक्षक. बाबासाहेबांचा पूर्ण जीवन परिचय इथे सांगितलं जातोय.
तुझा आवाज नाही येते, तुझा आवाज नाही येते.
ही सेवा इथे वैद्यकीय शिबिर चालू आहे इथे. त्याचबरोबर इथे अजून एक बृहन्मुंबई महानगरपालिकेने हिरकणी कक्ष स्तनदान असा एक उपक्रम चालू केला आहे. आई जर लहान बाळ घेऊन आले असेल तर इथे स्तनदा कक्ष अवेलेबल आहे. आता आपण आतमध्ये जातोय.
चला चला चला.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला इथे अग्नी देण्यात आली होती. आता आपण आत आलो. इथे फुल चेकिंग चालू आहे. आला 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 आला. फायनली आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय. फायनली मित्रांनो चैत्यभूमीच्या आतमध्ये आलेलो आहे. इथे स्मारक आहे the Buddhist Society of India दुसरे अध्यक्ष भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर स्मारक चैत्यभूमी यांचं इथे मित्रांनो स्मारक आहे. द्या मला पण द्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँक ऑफ इंडियातर्फे थैल्यांचं वाटप होतं बघा. हो, बँक ऑफ इंडियावाले खूप छान काम करतात.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे पण लेणे आहेत त्यांचे हे चित्र आहे. मल्लूर कार्ला बौद्ध लेणी मावळ, जिल्हा पुणे. केलारवाडी बौद्ध लेणी मावळ, जिल्हा पुणे. त्याच्यानंतर आगाशिव जखिणवाडी बौद्ध लेणी कराड. अशा बऱ्याच लेण्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहेत. वेरूळ बौद्ध लेणी औरंगाबाद, अजिंठा बौद्ध लेणी औरंगाबाद, जुन्नरमध्ये सुद्धा आपली लेणी आहे. वैद्यकीय चिकित्सालय इथे तपासणी आहे, प्लस मेडिसिन्स, परत डॉक्टर पण इथे अवेलेबल आहे. मित्रांनो, आपण चैत्यभूमीचा जो गाभारा आहे तिथपर्यंत आलो आहे आणि बाबासाहेबांची सही आहे. आता आपण आतमध्ये एंट्री करतोय.
पुढे थांबू नका, पुढे चला, चालत राहा, चालत राहा.
मध्ये थांबू नका, पुढे चला.
चला पुढे.
चला, मोबाईल बंद, पुढे चला. हात जोडा, चला पुढे. हात जोडा, पुढे चला.
तुम्ही
चला, गेट बंद झालाय.
मी राहतो बँक.